JALNA शहरात नियमित पाणीपुरवठा होत नाही, तसेच जे पाणी येते ते सुद्धा दूषित पाणी असल्याने नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला, तर दुसरीकडे शहरात विविध ठिकाणी अस्वच्छता दिसून येत आहे. शहरात कचऱ्याचे ढीग साचून महानगरपालिका आयुक्त यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचे पाहण्यात आले. तसेच बरेच पथदिवेही बंद आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन JALNA शहरातील नागरिकांना होणाऱ्या गैरसोय टाळण्यासाठी आज JALNA शहरातील कॉंग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक व कार्यकर्ते यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका आयुक्तांची भेट घेतली व लवकर या सर्व समस्याचे निवारण करण्याची मागणी केली. MaharashtraVibe News प्रतिनिधी अमोल खरगे, JALNA.